दापोली मतदारसंघातील काही शिवसैनिकांना त्यांना कोणतीही कल्पना माहिती न देता काही लोकांनी त्यांना राजकीय आमिष दाखवून काही दिवसापूर्वी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करून घेतला. आणि मग हा प्रवेश होत असताना ज्या लोकांना, ज्या कार्यकर्त्यांना त्यांनी सांगितलं नाही, ते मूळचे शिवसेना शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना मानणारे सगळे शिवसैनिक आहेत. गेले असंख्य वर्ष ते शिवसेनेचे काम करतात आणि म्हणजे अचानक गेल्यानंतर गाववाल्यांनी त्यांना जाब विचारला, त्यांच्या संबंधित मित्रांनी त्यांना जाब विचारला, हे तुमच्याकडून झालं कसं? आणि मग त्यांनी सांगितलं आम्ही काय त्याकरता गेलो नव्हतो, गावाच्या कुठल्या विकासासाठी गेलो नव्हतो, आम्हाला त्या ठिकाणी फसवून नेण्यात आलं. आणि मग आज सगळेच कार्यकर्ते जमा झाले. आपले रविशेठ जाधव हे शिरसोलीचे आहेत, ते पूर्वापासून त्या ठिकाणी शिवसैनिक आहेत, असंख्य वर्ष ते शिवसेनेत काम करतात. एक शिवसैनिकाची शिवसेनेजवळ इमाने इतबारे काम करणारे शिवसैनिक म्हणून त्यांचं नाव आहे. त्या संपूर्ण पंचक्रोशीत नाव होत असताना त्यांना ती जी फसवणूक झाली त्याच्यावर त्यांनी त्यांचा खुलासा केला शिरसोली गावातून रविशेठ यांचा. त्याचबरोबर आमचे आयुबभाई मसूरकर हे तर मुस्लिम समाजाचे आहेत, परंतु मुस्लिम समाजाच्या त्या आवासी पट्ट्यामध्ये कुठलाही मुस्लिम समाजात शिवसेनेमध्ये शिवसैनिक नव्हता, त्यापासून त्यांचं शिवसेनेत काम होतं. शिवसेना प्रमुखांच्या वरती अफाट प्रेम असलेला आमचा आयुब कार्यकर्ता तिथला शाखा प्रमुख म्हणून तिथं काम त्या ठिकाणी करत आले. आणि मग त्यांना सुद्धा असं उठून आल्यानंतर नेहमीची माणुसकी दाखवून ते गेले, परंतु त्यांच्याही लक्षात आल्यानंतर की आपली फसवणूक झाली आणि म्हणून ते सुद्धा या ठिकाणी आज सांगितलं की आमच्याकडनं चूक झाली. मलाही या ठिकाणी माझे सगळे मित्रमंडळी या ठिकाणी वाईट वाईट त्याच्यामध्ये बोलले आणि म्हणून मी मूळचाच शिवसेनेचा आहे आणि म्हणून मी शिवसेना पक्षामध्ये यापुढे मरेपर्यंत मी शिवसैनिक म्हणून त्या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत राहणार आहे आणि म्हणून त्यांचं आज आम्ही पक्षामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये स्वागत केलेलं आहे.
रवींद्र जवाहर जाधव, गाव शिरसोली. मी जेव्हा त्यांच्याबरोबर गेलो एक प्रेमापोटी म्हणजे पक्षप्रवेश करता हिशोबाने नाही, माझ्यावर मुंबईत ह्या हिशोबाने गेलो. गेल्यानंतर तिथं आम्ही व्यासपीठ बघितलं, त्यांचा पक्षप्रवेश होता. त्याच्यामुळे आम्ही ज्या पक्षात प्रवेश केल्यानंतर आम्हाला मना खंत वाटते की तो आमचा मेन पक्ष आहे, म्हणजे उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, त्या पक्षात आम्ही खास कार्यकर्ते आहोत. परत आम्ही पहिल्या स्वघरी परत येतो.
शिवसेना.
मी आयुब धर्मुद्दीन मसूरकर, गाव माझा आवाशी. मी सकाळी 6:30 वाजता झोपेमध्ये होतो. त्यांचा मुलगा आला आणि मला घेऊन गेला. मी त्याला विचारलं कुठे जातोय, तर म्हटलं साहेबांनी तुला बोलवलेले आहे. तर मग मी आंघोळ वगैरे केली आणि त्याच्या गाडीमध्ये गेलो. आता मला माहीत नाही की ती प्रवेश करण्यासाठी घेऊन जात आहेत म्हणून.
तुम्ही सकाळपासून या ठिकाणी अल्पवेतला आलेला आहात, नेमके कुठून आलेले आहात आणि कोणत्या कामासाठी आलेला आहात आणि अजूनही कुठल्या विषयासाठी आपण प्रतीक्षेत आहात?
आम्ही सकाळी 6 वाजता इथं पोहोचलेलो आहोत. आम्ही नांदेडहून आलेलो आहोत. आमच्यासोबत फक्त नांदेडच नाही आहे, बुलढाणा असेल, अमरावती असेल, हिंगोली असेल, इव्हन यवतमाळ, वाशिम, अकोला अशा महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यातून कॅन्डिडेट इथं सकाळी 6 ते 5 वाजल्यापासून आलेले आहेत. बट 10 वाजताची आम्हाला वेळ दिली होती, कशासाठी की TCS कंपनीकडून बायोमेट्रिक घेण्यात येणार आहे विद्यार्थ्यांचं, तर अजूनही ते <clears throat> काम पूर्ण झालेलं नाही आहे. सकाळी 6पासून आम्ही बाहेर बसलो होतो. थोड्या वेळानंतर सरांनी कलेक्टर ऑफिस किंवा माननीय कर्मचाऱ्यांना भेटून बसण्यासाठी हॉलची इथं व्यवस्था करून दिलेली आहे.
आत दरवाजा
एवढा वेळ आम्ही उन्हात बाहेर बसलो होतो.
कुठल्या पदासाठी आला होता?
तलाठी पदासाठी सर. ही एक्झाम वगैरे झालेली आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पण झालेलं आहे, बट आज बायोमेट्रिक आणि आईजचं व्हेरिफिकेशन होणार होतं या ठिकाणी.
बाय
तर ते अजूनही प्रोसेस सुरू झालेली नाही आहे.
आता दुपार.
इथे कुठलाही कर्मचारी अवेलेबल नाही.
टायमिंग 2:30 वाजून, दुपारचे 2:30 झाले, सकाळी 10, दुपारी 2:30 झाले, पण अजूनपर्यंत काहीच नाही.
10 वाजताचा टायमिंग दिला होता, तर आता 2:30 ते 3 वाजता आहेत, अजूनही इथं कोणीच उपलब्ध नाही आहे. पूर्ण कॅन्डिडेट तुम्ही हॉलमध्ये बघू शकता, आतमध्ये बसलेले आहेत.
आणि
बाकीचे पालक वर्ग वगैरे सर्व बाहेर इतर ठिकाणी बसलेले आहेत.
आजच्या कार्यक्रमाला मेजॉरिटी महिलांची उपस्थिती जास्त आहे आणि दुपारी 4 नंतर ते येणार म्हणतात. या नांदेड, यवतमाळ, कोल्हापूरहून आलेल्या महिला मुली जाणार कशा? त्याची व्यवस्था नाही ना, पाण्याची व्यवस्था येतं ना त्यांच्यासाठी खायची व्यवस्था.
माझ्यासमोर इथूनचे एक राजू देसाई एक स्थानिक आहेत आणि त्या दशक्रिया विधीसाठी आलेले आहेत. तर आता ते सांगतील इथले हालत काय आहे ती. बोल.
खूप वाईट परिस्थिती आहे. आज लोक इथे भाविक ह्याच्यासाठी येत आहेत लोक. एवढं इथे हे झालेलं आहे की तेलाचं तवंग, पूर्ण कंपनी केमिकलचं पाणी सगळं वाहत्या पाण्यामध्ये वरती तरंगताना अक्षरशः इथे पाण्याची सोय नाही आहे. एवढं चांगलं पाणी असताना असं वासाळ पाणी लोकांना तोंडाला लावायला लागतं.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.